पावसाच्या लहरीपणावर मात करीत रायगडमध्ये भातशेतीच्या लावणीला प्रारंभ. रायगडमध्ये भातशेतीच्या लावणीची कामे सुरू झाली. अवकाळी पावसाने भातशेतीच्या पारंपरिक पद्धतीने होणाऱ्या कामाचा खोळंबा केला होता. शेतीची साफसफाई, नांगरणी, तरवे भाजणी, धूळ पेरणी, मशागत ही कामे झालीच नाही. तर पाणी साठलेल्या शेतात थेट पेरणी करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली. गरजेपेक्षा जास्त शेतात साठलेलं पाणी, उगवलेलं गवत आणि भातांच्या रोपांची कमी असलेली वाढ यामुळे शेतकरी चिंतित होता. पण या समस्या आणि पावसाच्या लहरीपणावर मात करीत रायगडमध्ये भातशेतीच्या लावणीला प्रारंभ केला आहे. Bureau report, Tej Marathi news, Raigad.
यावेळी संपूर्ण राज्यभरामध्ये मे महिन्यातच पाऊस सुरू झाला आणि आपण पाहायला गेलात तर मे महिन्यात जी पेरणी व्हायची शेतामध्ये ती पेरणी कुठे करता आली नाही. आपण कोकणामध्ये उभे आहोत, रायगड जिल्ह्यातील या महाड तालुक्यामधील आपण पाहतोय या ठिकाणी आता लावणीला सुरुवात झाली. मात्र मे महिन्यामध्ये या ठिकाणी पाऊस झाल्याने जी पेरणी करायची होती ती पेरणी करता आली नाही शेतकऱ्यांना आणि त्यांना ते पावसामध्ये चिखलामध्येच आपले भात टाकावं लागलं किंवा जे धान आहे पेरणी करावी लागली. आणि आता आपण पाहतोय की पाऊस मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीचा पाऊस या संपूर्ण रायगडामध्ये पडतोय. मात्र जे आवणं आहे ती कुठं व्यवस्थितरित्या आली नाहीत किंवा त्याच्यामध्ये जर आपण पाहतोय तर आता गवतं देखील पाहतोय आणि आता शेतकऱ्याने आपले आवणं काढून लावणीला सुरुवात केली आहे. मात्र भविष्यात याच्यामध्ये कशा पद्धतीचं पीक येईल हे शेतकरी राजाला आता सांगता येत नाही. Suresh Shinde, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आमच्या अडचण पेराची अडचण झाली होती, उकरीची अडचण झाली होती, त्याच्या आम्ही लेट झालो तो. आता सुरुवात केली आम्ही पेरलं उगावलं म्हणून. बाकी आता पुढं आहे चांगलं अजून. आता ह्याच्यामुळे काय करतोय, पाऊस अजून येतोय जातोय, दिवसात नाही कधी सर पडते.
पाणी जास्ती झालं, परत गवत जास्ती झालं, तर तरवेतने गवत झालं, रोपं उगवली नाहीत, काही काही रोपं बुडाली गेलीत. आता थोडी थोडी उगवलेली आहेत ते आम्ही खणून लावतोय, परत गवत काढणे त्यातली जास्ती त्रासच आहे या शेतीमध्ये. पीक आता हातात येईल देव जेव्हा जोडी तेव्हा आम्हाला पीक माहिती, तो सर काय माहिती पडणार नाही. कापू बी जोडू तेव्हा.